नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील नामवंत प्रसिद्ध अष्टम हिंद केसरी ड्रायव्हर विठ्ठल नाना बुतकर तसेच अजय शेठ जाधव कलेढोण तसेच मिलिंद शेठ पाटील कोसगाव यांचा तेजा दिवाण्या भुंगाबद्दल मी अपडेट घेऊन आलेलो आहे. नक्की कोणत्या मैदानात दिसेल. तसेच मित्रांनो, आजच एक अखिल भारतीय बैलगाडा संघटना फलटणची कमिटी, त्यांनी काही नियम लावलेले आहेत. ते नियम कोणते हे आपण आता जाणून घेऊया. तर भावांनो, अं, कालच दिवाण्या पळाला होता. दिवाण्या आणि लखन ही जोडी चांगल्या रीतीने पळाली. टॉपमध्येच गुलालाची मानकरी देखील झाली होती ही जोडी. तर भावांनो, दिवाण्या पळणार आहे का तेवीस जुलैला? तर भावांनो, नाही. याचं कारण दिवाण्या सध्या नाशिकमध्ये गेलेला आहे. त्यांचे जे जुने मालक आहेत त्यांच्याकडे दोन ते तीन दिवसासाठी गेलेला आहे, म्हणून तेवीस जुलैला आपल्याला दिवाण्या पळताना दिसणार नाही. आता राहिले कोण? तेजा आणि भुंगा. तेजा आणि भुंगा हे दोघेही आपल्याला तेवीस जुलैच्या मैदानात, मोरगाव ओपनच्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. मला अजून अजून पैरा नाही माहिती, पण मी अंदाज सांगतो, घरचीच गाडी असण्याची शक्यता आहे, म्हणजे तेजा आणि भुंगा. एक माझा वैयक्तिक अंदाज आहे, पण तेजा आणि भुंगा तेवीस जुलैला मोरगाव मैदानात ओपनच्या पळताना दिसतील एवढं नक्कीच. तर भावानो, आत्ताच एक मिटिंग झाली अखिल भारतीय बैलगाडा संघटना फलटण कमिटीची. अं, त्याच्यामध्ये काही नियम आहेत. एक नियम अं, कालचा जो मोठा प्रकरण झाला त्याच्यावरच आहे. तो नियम म्हणजे अं, जे कोणी विजयी जल्लोष करतात, गाड्या जिंकतात, तर जे काही हातवारे असतात तर त्याच्यावर बंदी आणलेली आहे. म्हणजे कडक कारवाई कारवाई करण्यात येईल असं फलटणच्या कमिटीने सांगितलेलं आहे. म्हणजे काल जो अं, घटना घडली मोहिलशेठ धुमाल यांच्या बाबतीत, अं, काल माफी देखील मागितलं होतं. मोहिलचं मन पण तेवढंच. याआधी तुम्ही बघू शकता, या बैलगाडा क्षेत्रात खूप व खूप जणांनी, खूप बऱ्याच मालकांनी हातवारे केले होते, पण अशी कोणी माफी मागितली नव्हती. ही माफी फक्त मोहिल शेटनी मागितली. ते कोणासाठी? तर बकासूरसाठी, बकासूर फॅनसाठी. एवढं मोठं मन होतं मोहिल शेठ धुमाल यांचं. पण आज फलटणच्या कमिटीने नियम लावले, जर कोणी असे पुढे हातवारे अ, करतील त्यांच्यावर नक्कीच कडक कारवाई होईल. याच फलटण तालुक्यानंतर इतर तालुक्यात देखील हा नियम लागू होऊ शकतो. असो, पण आपला आता तेजा आणि भुंगा तेवीस जुलैला मोरगाव मैदानात दिसणार आहेत. बेस्ट ऑफ लक सर्वांना. धन्यवाद भावांनो.